मनाचे श्लोक/manache shlok. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली. रघुनायका वीण तो शीन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता मुक्त होऊन राहे. गुणी प्रीती राखे क्रमु साधनांचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर. सेवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य साचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. नसे अंतरी काम नाना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.